नमस्कार, मी निवेदक दत्तात्रय मुजुमुले, Star24 News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. महायुती सरकारकडून महाराष्ट्रातील नागरिकांना विविध योजना देण्याचा सपाटा सुरू आहे. त्यात महिलांसाठी लाडकी बहीण योजना असेल किंवा वयोवृद्ध नागरिकांसाठी वयोश्री योजना आणि बेरोजगारांसाठी योजना दूत अथवा ट्रेनी शिक्षक आणि शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवत सरकार नागरिकांसाठी कसे चांगले आहे हे दाखवून देत आहे. मात्र या योजना कितपत यशस्वी होतील की फक्त निवडणुकीपुरती मर्यादित राहतील, अशी सर्वसामान्य जनतेत चर्चा आहे.
मी संजीवनी किरण देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष, महिला आघाडी, बीड जिल्हा. ज्या महायुती सरकारने सध्या योजनांचा पाऊस सुरू केलेला आहे, तर त्या पावसासंदर्भात मला दोन शब्द बोलायचे आहेत. तर आपण जो पाऊस चालू केला योजनांचा, तो पाऊस कितपत योग्य आहे आणि तो कुणाच्या खिशातून आहे हे न समजण्या इतकी जनता वेडी नाही किंवा तुमच्या लाडक्या बहिणी पण वेड्या नाहीत. लाडकी बहीण योजना आणली, ती कितपत आलेली आहे आणि त्यांना किती महिलांना लाभ मिळालाय हेही तुम्ही निरीक्षण करावे किंवा ते निरीक्षण अशा पद्धतीनं तुम्ही करताय की तुम्ही कार्यक्रमाच्या स्टेजवर येताय आणि तिथून विचारतात की पैसे मिळाले का तुम्हाला म्हणून. ही पद्धत नाही मुख्यमंत्री साहेब, तुम्ही भाऊ आहेत आमचे. तुम्ही महागाई कमी करायला पाहिजे, गॅसचे दर कमी करायला पाहिजे, शेतकऱ्यांचे सोयाबीन जे गतवर्षी 5,000 ते 5,500 पर्यंत भाव होता तो तुम्ही 3800वर आणून ठेवलाय. तर तेच आमचे खिसे कापायला लागलात आणि त्या बहीण म्हणून आम्हालाच द्यायला लागलात. हे न करता तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये मुलांची फीस माफ कराव्यात किंवा तुम्ही आरोग्यामध्ये, आरोग्य जिथं ज्यांना लागतंय, ज्यांना गरज आहे तिथं ते मोफत देण्यात यावं. काही ठिकाणी पहिलेच मोफत आहेत, त्याच योजनाचे नाव बदलून तुम्ही त्यांचा पाऊस परत परत पाडताय. ह्या चुकीच्या गोष्टी आहेत. महागाई कमी करा आणि हे चुकीच्या पद्धतीच्या ज्या तुम्ही घोषणा करताय योजनांच्या, तर त्या आम्हाला नको आहेत. आमच्या मुलाबाळांना तुम्ही लाडका भाऊ जी योजना आणली आहे ती तरुण पिढी बिघडवण्यासाठी आणलेली आहे. त्यांना उद्योग आणा, उद्योग लोक दुसऱ्याच्या राज्यामध्ये पाठवताय आणि इथं तुम्ही योजना आणून म्हणजे युवा पिढीला तुम्ही संपवण्याचं काम करताय. तर हे न करता तुम्ही तुमची खुर्ची वाचवण्यापुरता विचार न करता तुम्ही व्यवस्थित विचार करून युवा पिढी कशी वायाला जाणार नाही याचा विचार करा आणि महिलांची सुरक्षा, जी सुरक्षा आम्हाला सगळ्यात महत्त्वाची आहे, 3,000 रुपये किंवा तुम्ही 1,500 रुपये जे महिन्याला देणार आहात त्यापेक्षा महिलांची सुरक्षा वाढवा. तुम्ही गृह विभागाला सूचना देऊन त्या बाबतीमध्ये म्हणजे चांगले निर्णय घ्यावेत हे अपेक्षित आहे. तुम्ही नुसत्या योजना करू नका, कारण योजना आमचाच खिसा कापून येणाऱ्या आहेत आणि योजना काही कायमस्वरूपी चालणार नाही हे आम्हाला दिसताच दिसत आहे. त्यामुळे महागाईवर बोला आणि युवा पिढीच्या कामाबद्दल बोला किंवा तुम्ही त्यांना कसे सुधारणार आहेत ह्याबद्दल बोला, ना की नुसता योजनांचा कागदावर पाऊस पाडू नका. एवढं बोलते आणि थांबते.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
शासनाने मुख्यमंत्री लाडकी योजना आणि मुख्यमंत्री योजना दूत अशा काही योजना सध्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काढलेल्या आहेत. 7 जुलै 2024ला त्यांनी एक शासनाचं परिपत्रक काढले. त्यानुसार प्रत्येक गावातून ग्रामपंचायत हद्दीमध्ये एक योजना दूत नेमायचा आहे. या योजना दूतसाठी त्यांनी 6 महिन्याचा कालावधी प्रशिक्षणाचा ठेवला आहे. माझी मायबाप सरकारला त्या युवकांच्या वतीने विनंती आहे, 6 महिन्याचा कालावधी न ठेवता या युवकांना आपण कायमस्वरूपी शासनाच्या सेवेत घेतलं पाहिजे. अलीकडे शासनाच्या खूप मोठ्या योजना आहेत, खूप मोठ्या घोषणा आहेत, परंतु त्याचा लाभ थेट त्या लाभार्थीपर्यंत मिळत नाहीये. शासनाचा हा प्रयत्न विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जोरदारपणे चालू आहे. मात्र या योजनेत फक्त पक्षाचे कार्यकर्ते आणि दलाल लोकांचीच भरती होणार आहे. यात पारदर्शकता येणार का आणि खरंच महाराष्ट्रातले सुशिक्षित बेरोजगारापर्यंत सदर योजना पोहोचेल का किंवा त्यांच्या पात्रतेनुसार त्यांना तिथं नियुक्ती मिळेल का, याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. अलीकडे महाराष्ट्रामध्ये गावागावामध्ये 200, 300, 400 लोकांचे लग्न होत नाहीत. चांगली पात्रता असून, चांगलं कौशल्य असून त्यांना नोकरी मिळत नाहीये. याकडे शासनानं डोळेझाक करून केवळ मताच्या राजकारणासाठी लाडका भाऊ, लाडकी बहीण अशा योजना काढल्या आहेत. लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे दिले तर आमचं काही दुमत नाहीये. मात्र हे करत असतानाच त्याच शेतकऱ्यांच्या पोराचं, त्याच शेतकऱ्यांच्या मुलांचं, त्या शेतकऱ्यांच्या बहिणींचं आज सोयाबीन 4000च्या खाली आलेलं आहे. किमान आधारभूत किंमत सुद्धा मिळत नाहीये. अशा प्रकारची शेतीमालाची परवड होत असताना शासन केवळ भिकारचोट योजना देते. त्यामुळं ही अशा योजना मतांचं राजकारण डोळ्यासमोर ठेवून ह्या दिलेल्या आहेत. मला असं वाटतं शासनाने याचा बारीक विचार करून कायमस्वरूपी शाश्वत या युवकांचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करावा आणि बेरोजगारी हटवण्यासाठी चांगला कृती कार्यक्रम द्यावा.
मी प्रवीण लक्ष्मणराव खोडसे, केज तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष. सध्या महाराष्ट्रामध्ये जो योजनांचा भडीमार चालू आहे हा निव्वळ राजकीय अट्टहास आहे आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेला हा राजकीय प्रयत्न आहे. या अगोदर या शासनाला महिला दिसल्या नाहीत का, किंवा सुशिक्षित बेरोजगार तरुण दिसला नाही का, शेतकरी वर्ग दिसला नाही का? शेतकऱ्यांचे हाल असतील, सुशिक्षित बेरोजगार तरुणांचे हाल असतील, महिलांचे प्रश्न असतील, हे आतापर्यंत दिसले नाहीत का? आज हा योजनांचा भडीमार फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेला हा राजकीय अट्टहास आहे आणि याच्या दुसरं काही नसून हा फक्त राजकारणापुरता एक जनतेच्या, सर्वसामान्य जनतेला तोंडाला पाणी पुसण्याचा प्रयत्न आहे.